हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मला मान्य आहे खूप दिवसांनी आपण भेटतोय. जॉब जॉईन केल्यापासून ॲक्च्युली अजिबात वेळ मिळत नाही आहे की व्हिडिओ बनवून पोस्ट करावा, एडिट करावा, असा वेळच मिळत नाही आहे निवांत. पण हळूहळू रुटीन सेट झालं की मी नक्की ट्राय करेन व्हिडिओ जास्तीत जास्त पहिल्यासारखे मी पोस्ट करेन. आज होता एकटीचाच स्वयंपाक, मग म्हणलं काहीतरी चमचमीत बनवूया आणि कांदा लसूण टाकून <laughs> काहीतरी बनवूया. आज थोडा वेळ पण होता माझ्याकडे, म्हणून मग मी आज शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवण्याचा विचार केला. त्यासाठी मी टमॅटो आणि कांदा परतून घेतला आहे तेलामध्ये आणि तो मिक्सरमध्ये वाटून घेते आहे. अशा प्रकारे मी तो मसाला बनवून घेतलेला आहे. नंतर कढईमध्ये तेल टाकून त्यात नॉर्मल फोडणी दिली आहे, मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग. त्याच्यामध्ये मी हळद आणि लाल तिखट पण टाकलेलं आहे. रंग येण्यासाठी थोडंसं कश्मीरी लाल पण मी याच्यात ॲड करते आणि थोडासा गोडा मसाला. मग वाटलेला मसाला मी इथे ॲड करते आहे. कांदा, टोमॅटो आणि लसणाचा जो वाटला होता मी छानपैकी याला एकदा परतून घेऊया. आणि शेवग्याच्या शेंगा उकडायला मी बाजूला ज्या ठेवल्या होत्या थोडंसं मीठ टाकून, त्या पण मी याच्यामध्ये ॲड केलेल्या आहे. शेंगांमध्ये ऑलरेडीच मीठ असल्यामुळे मी हलकंसं मीठ इथे घातलेलं आहे, म्हणजे बेतानेच मीठ घातलं आहे. त्यानंतर शेंगांमधलं जे पाणी होतं त्याला शेंगांचा जो फ्लेवर आलेला असतो त्यामुळे तेच मी याच्यात, आणि ते गरम पण होतं तेच मी ॲड केलं. त्यानंतर कोथिंबीर बारीक कट करून घेते आहे, कारण अशा मसालेदार तर्रीवाल्या भाजीवर कोथिंबीर अतिशय कंपल्सरीच वाटते. छान बारीक चिरलेली कोथिंबीर मी इथे ॲड करते आहे. भाजीला उकळी पण छान आली आहे. आज एकदम खूप कमी क्वांटिटीतली भाजी इथे मी बनवली आहे आणि पोळ्या पण मला दोनच बनवायच्या होत्या, कारण आत्र्यासाठी वरणफळं बनवलेले होते सकाळीच, त्यामुळे त्याने तेच खाल्ले होते, म्हणून म्हटलं ताज्या ताज्या दोनच फक्त पोळ्या बनवून घेऊया. आणि अशा प्रकारे मी फुलके बनवते आहे, कारण गरम गरम फुलके चांगले लागतात. सो दोनच गरम फुलके मी इथे मस्तपैकी बनवून घेतलेले आहेत ताजे ताजे. अशा प्रकारे दोन्ही बाजूंनी आलटून पालटून व्यवस्थित फुलका मी भाजून घेतला आहे. छान प्रकारे तो फुगलाही आहे. कधी कधी कंटाळा आला तर आपण असे फुलके बनवू शकतो. आणि म्हणतात की गॅसच्या फ्लेमवर डायरेक्ट फुलका भाजलेला खाऊ नये, त्यामुळे तुम्ही असे रुमालाने किंवा कपड्याने दाबून अशी फुलका बनवून त्याला फुगवूनही तुम्ही ट्राय करू शकता. अशा प्रकारे इथे मी सर्व करते गरम गरम शेवग्याच्या शेंगाची मसालेदार भाजी, भात आणि फुलके. आणि स्वीटमध्ये रसगुल्ले होते ते पण मी इथे सर्व केले. अशा प्रकारे ही माझी झटपट बनलेली थाली. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. Bye bye.